केंद्र सरकारने लागू केलेल्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात आज ट्रक चालकांनी संप पुकारला असून जळगावमधील आकाशवाणी चौकात या प्रसंगी चक्काजाम आंदोलन यावेळी करण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील जवळपास पंचवीस हजार चालक संपावर असून हा कायदा त्वरित रद्द करण्यात यावा, नाहीतर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ट्रक चालक व मालक संघटनांनी या प्रसंगी दिला आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात जळगावातील ट्रक चालक मालक बांधवांनी आज चक्काजाम आंदोलन केले असून यावेळी हा कायदा आम्हाला कुठल्याही प्रकारे मान्य नाही. या वेळी केंद्र सरकारने केलेल्या कायद्याच्या विरोधात जळगावमध्ये आज ट्रक चालक मालक संघटना ही रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळाली. या संदर्भात या ट्रक चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील गुरव व टेम्पो चालक असोसिएशनचे चंदू शर्मा नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आजच्या या चक्का जामच्या दिवशी स- सरकारला, केंद्र सरकारला यांना आम्हाला एवढंच सांगायचं आहे की हा जो नवीन कायदा आपण लागू के के करणार आहोत, क के केलेला आहे, तो कायदा आम्हाला किंवा कुठल्याच जनतेला हा कायदा मान्य नाही आहे. काय तर त्या विरोधात आम्ही हा आजचा हा चक्काजाम आम्ही क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना सर्व ज जळगाव जिल्हा वगैरे तर ऑल ओव्हर आम्ही हा कायदा लागू होऊ दे होऊ देणार नाही किंवा हा कायदा आम्ही अंमलात आणू देणार नाही आहे. आणि या याच्यामध्ये आमच्या सर्व ड्रायव्हर बांधवांचं अहित लपलेलं आहे. काय आमचा कुठलाच ड्रायव्हर बांधव या द अपघाताला किंवा याला आम्ही मा हे करत नाही, तर हा कायदा आम्ही लागू होऊ देणार नाही. त्यासाठी सर्व प प्रशासनाने याची दखल घ्यायची आहे. काय त्याच्यानंतर आमचा कुठलाच ड्रायव्हर बांधव अप अपघाताला येत हे करत नाही, स्वतःहून अपघात घडू देत नाही किंवा कोणी कोणीच नाही, सामान्य जनताही अपघात टाळते. तर आमचा जेवढे संघटनेचे आमचे जेवढे पदाधिकारी आहेत, जेवढे सदस्य आहे, तेही ह्या अपघाताला आम्ही कोणीच हे करत नाही. तर हा कायदा प्रशासनाने लागू कराव करावा नाही एवढंच आमचं या प्र या प्रसंगी सांगणं आहे.
या कायद्यामुळे नेमकं काय नुकसान होणार?
या कायद्यामुळे नुकसान असं आहे साहेब, आम्ही हातावर आमचे काय हे चालतं. सगळ्यात अगोदर हां सगळ्यात अगोदर एक मिनटं सगळ्यात अगोदर आमचे वेतन जे आहे ते वेतन आम्हाला अगोदर कमी असतं. त्याच्यानंतर आम्ही बाहेरगावी कोणाला याला घेऊन जातो, ट्रिपला घेऊन जातो, तर त्या याच्यातही आमचं हे राहत नाही की योगदान राहत नाही. त्याच्या त्या हिशोबाने आम्ही एवढा दंड भरणार कुठून? दहा वर्षाची शिक्षा आम्हाला द्यायचं, आमचं प परिवाराचं पालनपोषण करणार कोण? काय हे ह्या हा स हा मुद्दा महत्त्वाचा आहे की आम्हाला जर शिक्षा झाली ड्रायव्हरांना तर याचं प पालनपोषण करणार कोण? आमच्या परिवाराचं पालनपोषण करणार कोण? आम्ही जर सतत आता बा बाहेर असतो, हां, आणि एवढे प एवढी जी रक्कम आमच्यावरती सरकारने लादलेली आहे, पाच लाख म्हणा कुठं पन्नास हजाराचा त्यांनी हे केलेलं आहे, नमूद केलेलं आहे, ही रक्कम आम्ही आणणार कुठून?
नाव सांगा.
हां, मी जळगाव जिल्हा अध्यक्ष क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटना सुनील गुरव. काय यावेळेला एवढंच सांगू इच्छितो की बुवा हा कायदा आम्हाला मान्य नाही आहे.
ज्या मागण्या अशा आहेत की एक साधारण व्यक्ती यांनी जे कायदे लागू केलेले आहेत, आज साधारण व्यक्ती हा गुन्हा त्याच्यावर झाल्यावर त्याने आपलं स्वतःचं पालनपोषण कसं करायचं हे सरकारने का विचार करू नये? परत आज एक साधारण ड्रायव्हरला किती पगार असतो, काय असतो हे सरकारला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे ह्या जेणेकरून ह्या विषयावर सरकारने फार मोठा विचार करून निर्णय घ्यावा ही सगळ्या संघटनेची नम्र विनंती आहे सरकारला आणि आग्रहाची विनंती आहे. त्यामुळे एवढंच मी बोलणार, सरकारविरोधात जास्त बोलणार नाही, कारण की सरकार आपलं चांगलं आहे आणि चांगलं राहावं आणि आपले कार्यकर्ते पदाधिकारी सगळे चांगले लोक आहेत आणि सहकार्य केलेलं आहे आपलं, त्याबद्दल सगळ्यांचं मी धन्यवाद करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.